नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला अगदीच छान जाऊ देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. जसं मी म्हटलं होतं, खास हळदी कुंकूसाठी मेकअपचा व्हिडिओ आज मी घेऊन आले. तुम्ही चेहऱ्यावरती बघताय, जॉ लाईन्सला थोडे पिंपल्स आलेले आहेत, जे की हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे आपल्याला येतात आणि जे महिन्याच्या महिन्याला आपल्याला येतातच. आणि थोडीशी अनइवन स्किन पण दिसत आहे. ह्या मेकअप लुकमध्ये मी तुम्हाला मी जसा मेकअप करते आणि हा जो फायनल लुक आहे साईडला तुम्ही बघताय ते मी दाखवणार आहे. याच्याशी सिमिलर कोणतेही प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता, हेच घ्यायला पाहिजेत असा काही इश्यू नाही आहे याच्यामध्ये. सगळ्यात अगोदर माझी जी त्वचा आहे ती थंडीच्या दिवसामध्ये कोरडी जास्त पडते, त्याच्यामुळे मी भरपूर मॉइश्चराईज करते त्वचा. आणि माझं मॉइश्चरायझर जे नेहमीचं आवडीचं असतं ते द डर्माकोचं, मग त्यातलं त्या ब्रँडचं कोणतंही मॉइश्चरायझर मला सूट होतं ते मी वापरते. आणि हे अगोदर म्हणजे आंघोळ केल्यानंतरसुद्धा वापरलेलंच आहे मी. प्लस मेकअपच्या आधी तर भरभरून लावते. तुमची अति ड्राय स्किन असेल आणि या थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की मॉइश्चरायझेशन करूनसुद्धा फरक पडत नाही, तर शीट मास्क जो असतो तो तुम्ही वापरू शकता. ज्या कोणत्या ब्रँडचा शीट मास्क तुम्हाला सूट होतो तो तुम्ही वापर, काही हरकत नाही, कारण त्याने अगदी छान मॉइश्चरायझेशन मिळतं आणि मेकअप केल्यानंतर ग्लो हा खूप छान येतो. फक्त मेकअप प्रोडक्ट्सने ग्लो येत नाही, स्किन केअर केल्यानंतर जास्त ग्लो येतो. तर सगळ्यात अगोदर स्किन केअर केलेलं सगळ्यात उत्तम. सीरमही तुम्ही वापरू शकता. मी इथं सीरम गोष्ट जी आहे ती स्किप केलेली आहे, कारण आंघोळ केल्यानंतर मी सीरम वापरलं होतं. आता इथे मी पर्पलचं एक प्रायमर आहे जे मी आधी पण सांगितलं होतं ते वापरते. मॅटिफाईंग प्रायमर आहे हे. माझी त्वचा कोरडी तर होतेच, पण मेकअप केल्यानंतर जे आपण प्रोडक्ट वापरतो ना त्याच्यानंतर तेलकट दिसायला लागते, म्हणून मी कोणताही मेकअप लुक करण्याच्या आधी हे मॅटिफाईंग प्रायमर जे आहे ते वापरते. कॅनव्हास कसा असतो, जेव्हा आपण चित्र रंगवतो तर त्याच्यासाठी कसं पूर्ण प्लेन सरफेस करतं, तर तशासाठीच आहे. अगदी खूप छान, खूप म्हणजे खूपच मस्त आहे. मी खूप सारे प्रायमर वापरून बघितलेले आहेत, पण हा जो प्रायमर आहे तो बेस्ट आहे माझ्या स्किनसाठी, म्हणून प्रत्येक मेकअप लुकच्या अगोदर मी हा वापरते. एकदा प्रमोशन करताना असंच हा मला आला होता प्रोडक्ट, पण तो मला सूट झाला म्हणून मी ठेवून घेतला आणि तोच मी आता कंटिन्यू करते. मामाअर्थ व्हायटमिन सीचं हे फाउंडेशन आहे, नॅचरल याची शेड आहे, तर ते फाउंडेशन मी घेतलं आहे. लग्न समारंभ किंवा मोठे कार्यक्रम असतात तेव्हा मी फाउंडेशन प्रेफर करते, नाहीतर मग जे टिंटेड मॉइश्चरायझर आहे ते वापरते. याच्यामध्ये थोडंसं पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर मी मिक्स करते. पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर याच्यासाठी की इन्स्टंट ग्लो तर मिळतोच, पण एक हायलाईटवाला लुक मिळतो, मॉइश्चरायझेशन मिळतं स्किनला. त्यामुळे मी जेवढं फाउंडेशन घेतलेलं आहे त्याच्या 4 पटीनं मॉइश्चरायझर जे आहे ते मिक्स केले. अजून एक फायदा की तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला ते अप्लाय करताना जास्त स्ट्रगल करावं लागत नाही. एक्स्ट्राचं हे मॉइश्चरायझर मी एंडिंगला नेकला अप्लाय करण्यासाठी हाताच्या तळव्यावरती बाजूलाच ठेवलेलं आहे. आता अशा प्रकारे हे मी मिक्स केलं आहे. याच्यामुळे काय होते की जर फाउंडेशनचं थोडासा डार्क टोन असेल तर मॉइश्चरायझर मिसळल्यानंतर थोडासा लाईट होतो. आणि स्पॉन्जच्या मदतीने मी का करते, कारण स्पॉन्ज जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा ते खूप छान स्प्रेड होतं चेहऱ्यावरती. तुम्ही हाताने जेव्हा वापरता तेव्हा तुम्हाला खूप स्ट्रगल करावं लागतं, व्यवस्थित होत नाही. जर तुमची ड्राय स्किन असेल तर अजून स्ट्रगल असतं. स्पॉन्ज वापरताना तो पूर्णपणे ओला करून त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं, थोडंसंही पाणी ठेवायचं नाही. आणि त्याच्यानंतरच मेकअपमध्ये तुम्ही जेव्हा फाउंडेशन यूज करता, चेहऱ्यावरती अप्लाय करता तेव्हा वापरायचं. खूप छान अगदी मस्त असं फाउंडेशन छान चेहऱ्यामध्ये मुरतं, इवन स्किन टोन दिसते. आता नॅचरल ही माझी शेड आहे, तुम्ही तुमची जी शेड असेल तर ते तुम्ही फाउंडेशन तुम्ही वापरा. लाईट थोडं करायचं असेल तर जसं मी म्हटलं मॉइश्चरायझर ते तुम्ही वापरू शकता. आता बाकीचं गळ्याला मॉइश्चरायझर मी लावलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं फाउंडेशन जे आहे ते मिक्स करून त्यानंतर कन्सिलर मी वापरते. हळदी कुंकू आपण जास्त करून संध्याकाळच्या वेळीच ठेवतो, त्यामुळे थोडासा ब्राईट मेकअप लो आपला हवा. डोळ्याच्या खालची स्किन सगळ्यांचीच थोडीशी का होईना, थोडीशी अगदी वेगळी दिसते बाकी त्वचेपेक्षा, तर तिथे मी कन्सिलर अप्लाय करते. फाउंडेशनपेक्षा एक शेड जास्त असलेला असा कन्सिलर आहे, ब्राईट शेड आहे. तर डोळ्यांच्या बाजूला, ओठांच्या थोडंसं बाजूला, त्याच्यानंतर जिथे मला नुकतेच पिंपल येऊन गेलेत आणि थोडेसे डाग पडलेत, तर हे डाग 10-15 दिवसामध्ये जातात, माझ्या चेहऱ्यावरती डाग राहत नाहीत. स्कार्स तेवढे आहेत पण तेही हळूहळू जातात. तर मी तिथे कन्सिलर अप्लाय केले आणि कन्सिलर अप्लाय केल्यानंतर मी पटकन मुरवून घेते आणि ते घासलं ना कन्सिलर आपण जेव्हा यूज करतो, काही पावडर लावताना चेहऱ्याला कसं चोळतो तसं केलं तर क्रेजेस पडतात, पॅचेस दिसतात, त्याच्यामुळे डॅब डॅब करून ते मुरवणं कधीही उत्तम. आणि पटकन तुम्हाला मेकअप करायचं असेल तर स्पॉन्ज नक्कीच तुम्हाला खूप छान हेल्प करू शकतो. त्यानंतर मी ट्रान्सलुसंट पावडर जी आहे ती अप्लाय करते, कारण मला ओपन पोर्सचा प्रॉब्लेम आहे आणि ओपन पोर्सचा ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी नॉन कॉमेडोजेनिक प्रोडक्ट वापरावेत. प्रोडक्ट म्हणजे तुमच्या पोर्सना जास्त प्रॉब्लेम येणार नाही असे मेकअप प्रोडक्ट निवडा जे ज्याच्यामुळे हानी होणार नाही स्किनची, आणि ते रिमूव्हही वेळेवर करा. मी रिमूव्ह कसा करते मेकअप तेही एंडिंगला दाखवणार तर आहेच. तर ही पावडर मी पूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करते, कारण आपण हळदी कुंकूच्या दिवशी जास्त वेळ चेहऱ्यावरती मेकअप असतो आणि नंतर चेहरा तेलकट होऊ नये मेकअप अप्लाय केल्यानंतर. पूर्ण सगळ्या प्रोडक्ट्सची जी आहे ती रिॲक्शन एकमेकांना होतेच, त्याच्यासाठी प्रायमर हा आधी वापरलेला आहे मी. काही जणींचा मेकअप काळा पडतो का, कारण तुम्ही प्रायमर वापरत नाही आणि डिरेक्टली मेकअप प्रोडक्ट्स वापरता, मग तुमच्या चेहऱ्याचे जे तैलग्रंथी असतात, सीबम असतं, त्याची रिॲक्शन होऊन ते काळपट ऑक्सिडाईज होतो तो, त्याच्यामुळे ते काळपटपणा येतो, त्यामुळे प्रायमर वापरणं गरजेचं आहे. हुडा ब्युटीचं हे आयशॅडो पॅलेट आहे जे की माझं आवडतं आहे, कारण याच्यामध्ये शिमर आयशॅडो पण आहेत आणि पावडर आयशॅडो पण आहेत आणि हे न्यूडमध्ये आहे, त्याच्यामुळे मला न्यूड कलर आवडतात म्हणून मी हे घेतलं आहे. पिंक कलर आणि थोडासा ब्राऊन कलर मिक्स करून मी आयशॅडो अप्लाय करते, फक्त थोडीशी डेप्थ यावी आणि छान दिसावं, उठून दिसावं याच्यासाठी. त्याच्यावरती मी एक शिमर आयशॅडो जी आहे ती लावणार आहे पिंक कलरची.
जी थोडीशी मॅच करेल साडीला, कारण साडी पण हळदी कुंकू टाईपमध्येच आहे. जसं तुम्ही स्टार्टिंगला मी फोटो दाखवला होता तेव्हा बघितला होता. तर मी नेहमी बोटानेच अप्लाय करते आयशॅडो शक्यतो, कारण ते जास्त चांगलं होतं आणि हे जास्त टिंटेड आहे आणि खूप छान पिगमेंटेड आहे, खूप छान असं पसरतं आणि लागतंसुद्धा आणि नंतर रिमूव्ह करणंसुद्धा खूप सोपं आहे, म्हणून मी हे निवडलं. खूप सारे रिव्ह्यूज मी या आयशॅडो पॅलेटचे वाचले होते आणि त्याच्यानंतर मी हे घेतलं, कारण माझ्याकडे पहिला जे होतं NY बेचं आयशॅडो पॅलेट होतं, तर त्याची एक्सपायरी डेट झाली, नाहीतर ते माझं आत्तापर्यंत सगळ्यात जास्त फेवरेट होतं. त्यानंतर मी शोधताना मला हे चांगलं वाटलं, खूप चांगले रिव्ह्यूज बघितले आणि त्याच्यानंतर मी हे घेतलं होतं. आता पेन आयलायनर मी सध्या वापरते, हे मार्सचं पेन आयलायनर आहे आणि खूप आधीपासून आता मी हे यूज करते, कारण पेन आयलायनरने आपण जे आयलायनर अप्लाय करतो खूप छान बसतं. जसं आपण पेन लिहिताना कसं, पेन लिहिताना शाईचं पेन वापरताना फरक आहे. तर लॅक्मेचं जे एक आयलायनर होतं लिक्विडवालं, तर तेही मला खूप आवडायचं, अजूनपर्यंत ते माझं फेवरेट होतं. आता हे आयलायनर संपल्यानंतर मी ते परत स्टार्ट करणार आहे, कारण त्याचे पण जो ब्रश आहे ना तो खूप असा एकदम नाजूक आहे आणि खूप छान आयलायनर आपल्याला अप्लाय करता येतो. तर पेन आयलायनरने मी हे अप्लाय केलेलं आहे आणि खूप सोपं जातं आणि हे इतकं जास्त डार्क आहे की पसरतसुद्धा नाही. म्हणजे काही काही पेन आयलायनर जेव्हा आपण अप्लाय करायला जातो तेव्हा ते पसरतात आणि मी नेहमी आयलायनर अप्लाय करताना आपल्या ज्या पापण्या असतात तर पापण्यांची जी कडा असते तर त्याला धरून मी आयलायनर जे आहे तर ते अप्लाय करते, ज्याच्यामुळे ते खूप छान डार्क दिसतं, त्याला खूप छान शेप येतो. आणि माझ्या डोळ्यांचा शेप थोडासा असा लांबट आणि असा आहे, त्याच्यामुळे शक्यतो मी त्याला तसाच आकार देण्याचा प्रयत्न करते. हे शुगरची आयब्रो पेन्सिल आहे, ह्याचं जे टोक आहे ते खूप छान आहे. मी मॅकची पहिला वापरली, पण ते इतकं नाजूक असतं, म्हणजे थोडंसं जरी स्प्रेस केलं तरी ते तुटायचं आणि खूप महाग पण होतं, पण छान होतं. आणि आयब्रो पेन्सिल नेहमी ब्लॅक कलरची न घेताना ब्राऊन कलरची जी असते तीच घ्यावी, त्याच्यामुळे नॅचरल शेड जो आहे आपल्या आयब्रोचा तो दिसतो. ह्याला कसं 2 in 1 आहे, एक आयब्रो पेन्सिल पण आहे ती आणि स्पुली पण आहे, एक छोटा ब्रश पण आहे, ज्याच्यामुळे आपण आयब्रोला छान असा शेप देऊ शकतो. आणि मी आयब्रोला शेप नेहमी असाच देते, स्टार्टिंगला थोडंसं आखून घेते, त्यानंतर पीक जो पॉईंट असतो तर तिथे आणि त्यानंतर एंडिंगला, त्याच्यामुळे खूप नॅचरल वाटतं. मी एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा House Queen टिप्सवरती टाकणार आहे याबद्दलचा, ज्याच्यामुळे आपल्याला कळेल की आपण आयब्रो शेप कसा देऊ शकतो आणि छान आयब्रो दिसतात. इवन मी एखाद्या व्हिडिओमध्ये हेही सांगेन तुम्हाला की आपण आयब्रो जेव्हा करायला जातो तेव्हा काय सांगायचं त्यांना, किंवा आपण घरातूनच काय प्रिपरेशन करून जायचं, त्यामुळे आपले आयब्रो प्रॉपर शेपमध्ये राहतात. मला खूप जणी विचारतात तू नेहमीच आयब्रो करून असतेस का, तर तसं नाही आहे, मी 15 ते 20 दिवसाला करते आणि प्रॉपर मी कसं करते ते मी तुम्हाला सांगेन. आता तर मेकअपकडे लक्ष देऊयात. त्याच्यानंतर हे मेबेलिनचं कलोसल काजल आहे आणि हे मी जास्त डार्क करणार नाही आहे, कारण मला शक्यतो पहिला खूप काजळ लावायला आवडायचं, पण जेव्हापासून डोळ्यांचा प्रॉब्लेम येतो आहे तेव्हापासून शक्यतो डोळ्यांचे जे प्रोडक्ट्स असतात, काजळ अप्लाय करणं, आयलायनर अप्लाय करते, हे फक्त सणवार किंवा जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हाच करते.
त्यामुळे आत्तासुद्धा काजळ लावताना मी हलकंसं डार्क करते, जेणेकरून थोडासा लुक असा उठावदार दिसावा म्हणून, नाहीतर मी जास्त अप्लाय करणार नाही आहे, नंतर रिमूव्ह करताना परत त्रास होतो त्यासाठी. त्यानंतर हे मेबलिन कोलोसल मस्करा आहे, याच्याबद्दलसुद्धा एक सेपरेट व्हिडिओ मी केला होता. आयलॅशेसला ना नॅचरली अपलिफ्ट करायचं काम करतं, त्यामुळे तुम्हाला फेक आयलॅशेस लावायची गरज वाटत नाही आणि खूप छान सुंदर सेटसुद्धा होतं, स्मच प्रूफ आहे, म्हणजे इझिली ते निघत नाही. त्याच्यानंतर हा जो ब्लश आहे, मॅकचा ब्लश आहे, क्रीम ब्लश तो आहे. तर मी क्रीम ब्लश नेहमी पहिल्यांदा स्पॉन्जने लावायचे आणि नंतर हाताने पण ट्राय केला, हाताने पण चांगला लागतो, पण ह्या ब्रशने इतका मस्त लागतो ना तो, त्यामुळे मी हा ब्रश वापरते. चबी चिक्स किंवा ज्यांचे चिकबोन्स थोडे वरती असतात तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ठरतं, कारण आपण ब्लश जो आहे तो वरच्या साईडला अशा प्रकारे घेतलं तर थोडेसं काय होणार, आपला चेहऱ्याचा शेप वेगळा दिसतो. आणि ज्यांचे फ्लॅटन चिकबोन असतात तर त्यांनी नाकापासून 1 ते 2 बोटं सोडून ना ब्लश लावला तर चेहरा छान असा भरलेला दिसतो. हे मी ट्राय केलेलं आहे. तर त्याच्यानंतर ब्लश हा नेहमी वरच्या साईडला असा अपलिफ्ट करून मी लावते आणि नॅचरल दिसतो हा क्रीम ब्लश, म्हणून हा मला आवडतो. त्यानंतर हे NY बेचं 5 in 1 lipstick आहे. NY बेचे सगळेच लिपस्टिक मला खूप आवडतात. मध्ये मी 4 in 1 लिपस्टिकसुद्धा तुम्हाला दाखवलं होतं, जे की न्यूड शेडमध्ये होतं आणि ते परफेक्ट मॅच होतं. पण आता थोडा डार्क शेड हवा आहे म्हणून त्यातला हा पिंक कलरचा जो डार्क शेड आहे तर तो मी घेतला आहे. खूप छान पिगमेंटेड असं आहे, पण हे लवकर संपतात 5 in 1 असल्यामुळे. यांचे इंडिव्हिज्युअल लिपस्टिकसुद्धा आहेत, पण माझ्याकडे हेच आवडतात मला. न्यूड कलेक्शन त्यांचं जे आहे तर ते आवडतं, म्हणून मी न्यूड लिपस्टिक ह्या अशा ठेवलेल्या आहेत थोडा. अशा प्रकारे मी लिपस्टिकसुद्धा अप्लाय केल्यानंतर बोटाने थोडीशी जेव्हा आपण त्याला परत व्यवस्थित करतो तेव्हा ते प्रॉपर दिसतं. एक्स्ट्रा लिपस्टिक जी असते तर ते आपण काढून टाकू शकतो. आणि हळदी कुंकूच्या वेळी थोडी डार्क लिपस्टिक असलेली बरी, कारण खूप वेळ म्हणजे एक 3-4 तास तरी आपण त्याच्यातच असतो. टिकली मी लावलेली आहे, मला अशाच एकदमच टिकल्या आवडतात, म्हणजे जास्त भरजरी नाही आवडत शक्यतो. तुम्ही बघताय बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी कवर झालेल्या आहेत चेहऱ्यावरच्या, कुठेही जास्त असं उठून दिसत नाही कुठलाही डाग किंवा अजून काही. मला असाच मिनिमम मेकअप जो आहे तो आवडतो. जास्त एक्स्ट्रा प्रोडक्ट्स लावल्यामुळे आपला मेकअप चांगला होतो अशातला भाग नाही, तेवढेच प्रोडक्ट वापरून आपला मेकअपसुद्धा खूप चांगला होऊ शकतो. त्यानंतर हे स्विस ब्युटीचं हाईट अप हायलायटर जे आहे तर ते आयब्रोजचा जो एंड आहे तिथे, त्याच्यानंतर चिकबोन्सवरती आणि थोडंसं नाकावरती आणि थोडंसं ओठांच्या खाली, ओठांच्या वरती, हनुवटीवरती मी अप्लाय करते, जेणेकरून ते थोडंसं हायलायटेड दिसतं, चांगलं वाटतं. फोटोज जेव्हा तुम्ही काढताना तेव्हा ह्या गोष्टी जास्त दिसून येतात. आपण जेव्हा समोर असा मेकअप करतो आणि म्हणतो हे कशाला अप्लाय केलं पाहिजे, ते कशाला अप्लाय केलं पाहिजे, पण जेव्हा आपण आपले फोटो बघतो तेव्हा आपल्याला कळतं की खरंच ह्या ह्या गोष्टी प्रॉपर झाल्या पाहिजेत आणि अप्लाय केल्या पाहिजेत. हेअरस्टाईल कोणती करणार नाही, सिम्पलच राहणार आहे, कारण बोटॉक्स ट्रीटमेंटमुळे थोडेसे केस अजूनही स्ट्रेट आहेत तर ते मला परत बिघडवायचे नाही आहेत त्याच्यामुळे. त्यानंतर साडी जी जसं मी म्हटलं हळदी कुंकूवालीच माझी साडी आहे. इथे तुम्ही बघताय 2 वर्ष जुनी साडी आहे ही. वटसावित्री पूजा जेव्हा असते आपली तर तेव्हा वटपौर्णिमेला घेतली होती. ह्या बँगल्स मी इथूनच कोकण महोत्सवमधून घेतल्या होत्या मोत्याच्या, बाकी मला गिफ्टेड आहेत त्या दुसऱ्या बँगल्स.
गळ्यातलं जे आहे मोत्यांचं तर ते रितुकुमारांच्या आउटलेटमधलं आहे. आणि त्याच्यानंतर हे हेअर ऑर्नामेंट्स मला प्रमोशनला आले होते, मला आता लक्षात नाही ते कुणी पाठवलेले. त्यानंतर मी अशी तयार झाले. सिम्पलच आहे लुक, पण मला हा आवडतो आणि हळदी कुंकूच्या दिवशी जो लुक करेन तोही तुम्हाला कळेल. बेसिक सगळ्या गोष्टी अशाच असतील. मेकअप स्प्रे न वापरतासुद्धा हा भरपूर वेळ टिकतो मेकअप, कारण प्रायमरमुळे त्यासाठी. सो आवडला असेल तर नक्की लाईक केल्याशिवाय जाऊ नका. परत मी उद्या भेटते, तोपर्यंत बाय बाय. अरे हो, मेकअप कसा काढायचा हे राहिलंच की. सगळ्यात तर अगोदर तुम्ही मेकअप रिमूव्ह करताना काय वापरता? तेल वापरत असाल, ॲक्ने प्रॉन स्किन असेल तर अजिबात वापरू नका. याचं कारण मी पुढे तुम्हाला सांगते. मी इथे मेकअप काढण्यासाठी गार्नियर मायसेलर वॉटर जे पिंक कलरची बॉटल आहे ना, तर ती वापरते. हे माझ्यासाठी इतकं छान सूट झालं आहे. मला आधी खूप टेन्शन यायचं, कारण आधी मी वेट वाईप्स जे असतात त्याने रिमूव्ह करायचे, पण कधी कधी वेट वाईप्सने इरिटेशन होतं खूप. आणि जेव्हा मी हे पाहिलं आणि जेव्हा यूज केलं, आणि याच्याबद्दल एक डिटेल व्हिडिओसुद्धा मी केलेला आहे, अतिशय उत्तम आहे. कोणतंही मेकअप जो असेल, अगदी वॉटरप्रूफ मेकअपसुद्धा काढायला मदत करतं, परफेक्ट निघतो, कोणतंही इरिटेशन होत नाही. माझी सगळ्यात अगोदर ॲक्ने प्रॉन स्किन होती आणि जेव्हा लग्नाच्या वेळी मेकअप केला होता, जो हेवी मेकअप होता, आणि त्यावेळी कुठं नुकतंच माझं वय म्हणजे 21 होतं तेव्हा लग्नाच्या वेळी, आणि इतकं मी अभ्यास सोडून दुसरीकडे लक्ष एवढं होतं की मेकअप आणि बाकी सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर लग्नानंतर थोडा इंटरेस्ट आला मेकअपमध्ये आणि याच्यामध्ये, आणि तेव्हा मेकअप केला होता आणि मेकअप कसा काढायचा हे माहीत नव्हतं. फक्त पाण्याने मी मेकअप धुतला होता. विचार करा काय अवस्था असेल. आणि त्याच्यानंतर मला एवढे ॲक्ने आले होते, कारण चूक माझीच होती, मेकअप करणाऱ्यांची नव्हती, आणि मी विचारलं देखील नव्हते की मेकअप कसा काढायचा, आणि त्यामुळे खूप मोठे मोठे ॲक्ने आले. आणि त्यानंतर एक वर्षभर जवळजवळ, म्हणजे आरवला प्रेग्नेंट होण्यापासून ते वर्ष, कारण प्रेग्नन्सीचे वेगळे ॲक्ने जे असतात ते आणि लग्नानंतरचं वर्ष, इतके मला ॲक्ने यायचे चेहऱ्यावरती, अक्षरशः चेहऱ्याची पूर्णतः वाट लावली होती मी. त्यामुळे मी तेव्हापासून स्किन केअरला सुरुवात केली होती आणि मेकअप कसा रिमूव्ह करायचे ह्या गोष्टी. आणि मूल झाल्यानंतर आपल्याला थोडासा वेळ ना वेळ मिळतो, आपण दुसरीकडे लक्ष एवढं देतच नाही. आणि आरव चांगला झोपायचा तो, म्हणजे जास्त एवढं जागं राहत नसायचा, त्याच्यामुळे मला खूप वेळ मिळायचा आणि मी ह्या मेकअप आणि स्किन केअरच्या गोष्टी नुसत्या सर्च करून त्या बघत असायचे. त्याच्यामुळे मेकअप कसा रिमूव्ह करायचा हे समजलं, स्किन केअर कसं करायचं हे समजलं. त्याच्यामुळे मेकअप रिमूव्ह करताना आता ही गोष्ट मी वापरते. ऑइल वापरत नाही, ॲक्ने प्रॉन स्किनने ऑइल वापरू नये, कारण अगोदरच ऑइली त्वचा असते आणि ऑइलने अजून प्रॉब्लेम होऊ शकतो. ड्राय स्किन असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामुळे अशा प्रकारे मी मेकअप रिमूव्ह करते. 3 ते 4 कॉटन पॅड्स आहे मेकअप रिमूव्ह करताना वापरतेच वापरते. डोळ्यांचा मेकअप जो असतो तो अतिशय उत्तम निघतो. मस्करा किंवा वॉटरप्रूफ मस्करा जरी असेल तरीसुद्धा निघतो, डोळ्यांना इरिटेशन होत नाही, माझ्या तरी होत नाही. आणि काजळसुद्धा काढताना अगदी व्यवस्थित काढलं जातं काजळ. थोडंसं कॉटन पॅडवरती ते मायसेलर वॉटर मी घेते आणि डॅप करते किंवा 1-2 सेकंड, 3-4 सेकंडसाठी फक्त दाबून धरते जेव्हा तो मेकअप निघतो. अजूनपर्यंत मला कोणताही प्रॉब्लेम झालेला नाही. तुम्ही जर वापरणार असाल तर आधी थोडंसं पॅच टेस्ट म्हणजे घेतल्यानंतर थोडंसं घेऊन काढून बघायचं. शक्यतो इरिटेशन कोणालाही अजून झालेलं नाही आहे. माझ्या फॅमिलीमध्ये सगळेच जण वापरतात, त्यामुळे एवढं काही नाही आहे. मैत्रिणीमध्ये सुद्धा. सो मी हे वापरते मेकअप रिमूव्ह करताना. मेकअप रिमूव्ह केल्यानंतर डबल क्लिन्झिंग पद्धत जी आहे ती यूज करते, म्हणजे फेसवॉशने क्लीन करायचं आणि छान मॉइश्चराईज करायचा चेहरा. तर मेकअप जेव्हा तुम्ही कराल तेव्हा प्लीज he step makeup remove करताना करा. प्रॉपर चेहरा क्लीन करा आणि मॉइश्चराईज करून झोपा, किंवा जे तुमचं सीरम असतं, काही नाईट केअर रुटीन किंवा जे रुटीन असतं तर ते करा. त्याच्यामुळे कसं चेहऱ्याची जी स्किन असते तर ती खूप चांगली राहते आणि तुमचा चेहरा नेहमी ग्लोविंग राहतो आणि हेल्दी राहतो.